दोन हजार एकोणीस साली इथेच झाली होती सभा. आमचे स्नेही संजय बनसोडे सोडून गेले आम्हाला. दुःख आहे मला त्याचं, वाईट वाटतं. पण आम्ही सगळे त्यांचा प्रचार करायला आघाडीवर होतो, पण आज ते आम्हाला सोडून गेले याचं आम्हाला खरंच खूप दुःख आहे. आणि माझी आशा आहे विधानसभा जशा जवळ येतील तर ते पुन्हा महाविकास आघाडीमध्ये यावेत आणि ते येतील. अशी अशी प्रार्थना करूया.